काय करते तू पिल्ल्याला?
झोपवते.
हम्म कसं झोपवते?
असं.
<laughs> तर बघा इकडे एक रॉकीचं पिल्लू आहे आणि इथे एक छोटं पिल्लू आहे.
उठलं उठलं उठलं.
रॉकी इकडे, रॉकी बघ कुठं बसली. चल इकडे, इथे इथे इथे, हां इथं बस. तुझं बाळ कुठे? कुठे बाळ तुझं?
त्याला माहिती मी घेत असते. चल आपण खेळ.
हाय सर्वांना, कसे आहे सर्वजण? तर तुम्हाला मी म्हणलं होतं बरं का कालच्या व्हिडिओमध्ये, तर रॉकीची पिल्ले दाखवतात दाखवते. तर हे बघा रॉकीचं पिल्लू, हे एक आहे स्वरापाशी काय स्वरा बघू इकडे बघा,
नाही,
ही स्वरापाशी एक आहे, ही एक आहे. आणखीन दोन झालेले होते बरं का, पण ते काय झालं माहिती, पितच नव्हते, त्यामुळे ती दोन मेली.
पांढरे पांढरे
ही दोन आहे, ते पांढरे एक आणि
रेशमा सारखं दिसतंय. रेशमा.
आणि ही स्वरापाशी आहे का नाही, हे पण सेम आहे. ही असं सेम पांढरं शुभ्र उमटतंय आणि ते रॉकीसारखा त्याचा कलर येतोय नंतर. हे आता असं दिसतंय ना, हा रॉकीसारखं सेम रॉकीसारखं होतंय. रॉकी इकडे चल. रॉकी म्हणत असून काय करते ती माझ्या बाळाला घेऊन काय माहीत आहे ना रॉको, काय करते ती काय माहीत म्हणत असून कशी बघते बाहेरून बसले आणि तिथे ते कपाटाखाली बसलेले असते, तिची ती जागाच आहे बसायची.
दे मम्मी, दे माझं. दोघं पण कर.
तर चला आता जाऊया, रानात जायचंय आपल्या, तर शेंगा काढायला आहेत चालू. चला तर जाते रानात बरं का. आता थोडंसं शिरवळ पडलंय पण नंतर लगेच ऊन पडते, ऊन चालू राहते सारखं. तर बघ कशी बसले ती इथं खोटवर बसले ती बघा शेळ्या. तर चला, काल थोडासा पाऊस झाला ना, त्यामुळं आज जरा उशिरा चालले शेंगाला, का तर ओलं होतं लय दैवार पडलेलं होतं त्यामुळं. चला आता बघूया. यशला मी लावले होते बरं का येल उपटायला, किती उपटलेत काय माहिती नाही. म्हणलं घरातले कामावरच तर येल उपटून ठेव जरा सुकते म्हणलं, त्याला चिखल येत होता. काय माहिती नाही किती उपटले ती, बघावं लागन आता. चिखल येत असला तर मग उपटूनच टाकावं लागन, नंतर तोडावं लागन दुपारनंतर. हा चिखल येते, जास्त येते चिखल. हम्म ही माती जास्त यायला लागली, शेंगा बी तुटून निघते ते, काय करावं काय समजेना झालं. ठीक आहे, शेंगा कमी आणि चिखल जास्त नको, शेंगा बी लई तुटले ते, थोडे थोडेच निघायला लागले ते शेंगा पण.
हे का काय असेल ते असेल बघू. थोडंसं आता येल उपटून टाकते, नंतर सुकते नी म्हणजे मला तोडायला निवांत झाले. का तर लय वलं झाले बघा, तुम्हाला नाही व्यवस्थित दिसणार, पण कालच्या पावसाने जास्त ओलं झाले, थोडं कुठं तर सुकलं होतं.
निघले म्हणून मी पलीकडे गेलतो उपटाय.
कुठे टाकले ते उपटून? चल दाखव, चल ना दाखव मग,
पलीकडे. अगं पली गाजर.
बघू दे मला किती उपटले तू वेल. ही तर एवढे, नंतर बघा किती यशनी येल उपटलेत. हा इथं एवढे, आणि त्याला पण लय चिखल यायला लागलं रे, किती माती यायला लागली बघ. हे असं ये पाहिजे थोडं का होईना, असं बी नाही येत. एवढी माती म्हणल्यावर कसं व्हायचं, लय येते. इथं एवढं उपटले ते बघा, एवढंच उपटले. पावसाने कसे उघडे झालेत बघ शेंगा ही काल येल उपटलेल्याच्या इथं हे दिसते ते बघा, हे अशा उघड्या झाल्या शेंगा. एवढ्या शेंगा खाली राहिलेत ना, लय राहिले ते. माती निघून गेले ते कसं पांढरं दिसायला लागले.